मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5चे नवे होस्ट रितेश दादा देशमुख याच्यावरती मराठी प्रेक्षक थोडेसे नाराज असल्याचं चित्र पाहायला मिळते. कारण काल ज्या पद्धतीने त्यांनी होस्टिंग केलं तर बऱ्याचशा लोकांना त्यांचं ते होस्टिंग खटकलेलं आहे. बरेचसे मुद्दे असे होते की त्याच्यावरती खूप रागावणं गरजेचं होतं, परंतु रितेश देशमुख यांनी ते मुद्दे खूप लाईटली घेतले. आता बघा, रितेश देशमुखचं सांगायचं झालं तर रितेश देशमुख यांचा हा पहिलाच रियालिटी शो आहे आणि बिग बॉससारखा मोठा रियालिटी शो आहे. आपण बघितलेला आहे मांजरेकर सरांना ॲज अ होस्ट 4 सीझन, त्यामुळे मांजरेकर सरांची एक वेगळी छवी त्या बिग बॉसमध्ये नक्कीच आहे. आणि जेव्हा रितेश भाऊ थोडंसं जरी त्यांच्याकडनं 19-20 झालं तर लगेच प्रेक्षक मांजरेकर सरांचा दाखला देणार, ही काही नवीन गोष्ट नाही. बघा, रितेश देशमुखने पण चांगलं होस्टिंग केलं काही ठिकाणी. बरेचसे असे मुद्दे आहेत की त्या ठिकाणी त्यांनी व्यवस्थित आपली मतं मांडलीत आणि चांगल्या शब्दामध्ये स्पर्धकांना झापले सुद्धा. एक त्यांची एक युनिक स्टाईल त्यांनी ती दाखवली. स्पष्ट मराठी बोलण्याचा व्यवस्थित प्रयत्न केला, चांगले उत्तम डायलॉगसुद्धा ते बोलताना दिसत आहेत. पण कालचं मी जेव्हा होस्टिंग बघितलं तर निकिता तांबोळीने वर्षाताईंचा मातृत्वाचा मुद्दा, जो खूप सेन्सिटिव्ह मुद्दा होता, तर तो रितेश देशमुखने सहज नेला. इथे मांजरेकर सर असते तर नक्कीच खूप निकीला बोलले असते. आणि त्यानंतर वैभवचा जो काही गद्दारीचा मुद्दा होता ना, तर इथे रितेश दादा बरंचसं काही बोलू शकले असते, खूप सारे रागावू शकले असते, परंतु तो मुद्दा पण त्याने गद्दार टॅग देऊन तो संपवला. असं काहीतरी एखादं उदाहरण दिलं असतं, असं काहीतरी केलं असतं ना की अशा प्रकारचा अनफेअर गेम परत बिग बॉसच्या घरामध्ये कोणी करणार नाही, असं होस्टिंग तिथे करणं अपेक्षित होतं. आणि मांजरेकर सरांचा मी मध्ये मध्ये दाखला देत जाईन. बघा, मांजरेकर सर चावडीवरती आल्यानंतर एक दरारा होता त्यांचा चावडीवरती की मांजरेकर सर आले, कोणाची मिजास की मांजरेकर सरांसमोर कोणी एखादा शब्दही काढेल. पण काल रितेश दादा बोलत असताना त्या सूरजशी तो पाठीमागे अरबाज बत्तेला तो 3-4 वेळा पुटपुटला, मैं किसी से डरता नहीं, मैं किसी से डरता नहीं. याच्यावरती रितेश भाऊ एकदा पण बोलला नाही. अरे तो 3-4 वेळा स्पष्ट बोलला. ही लोक, ही 4 लोक तर रितेश भाऊला अजिबात डिमांड पण देत नाही, घाबरत पण नाही. तर तेव्हा थोडंसं वाटलं की रितेश भाऊंची आहे ना बोलण्याची, शब्दांची जे काही धार आहे ना ही थोडीशी कमी झाली. आणि रितेश भाऊ प्रत्येक वेळी महाराष्ट्र बघतोय, मराठी प्रेक्षक बघतोय, त्यांना काय वाटणार? मराठी प्रेक्षक, मराठी माणूस, महाराष्ट्र हा बिग बॉस मराठी शो आहे ना, हा फक्त महाराष्ट्रातच किंवा मराठी माणूसच बघत नाही, तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा हजारो लोक हा शो बघतात. बघा, तुम्ही मराठी माणसाची नेहमीच इथे उदाहरणं देता की मराठी माणूस तुम्हाला ट्रॉफी देणार आहे, मराठी माणूसच जिंकवणार आहे, कारण मराठी माणसाचीच मतं तुम्हाला मिळणार आहे, हे सगळं मान्य आहे.
पण अशी बरीचशी नॉन महाराष्ट्रीयन लोकं आहेत, नॉन मराठी लोकं आहेत, पण ज्याला बिग बॉसची आवड आहे, थोडंफार मराठी कळतं, ती लोकंसुद्धा बरीचशी लोकं आहेत महाराष्ट्रात, हजारो लोक आहेत, लाखो लोक आहेत, ती सगळी लोकं बिग बॉस मराठी बघतात. त्याचं एक उदाहरण सांगतो. आमच्या बाजूलाच गुजराती फॅमिली आहेत, दोन गुजराती फॅमिली आहेत. ते बिग बॉस मराठीचे एवढे फॅन आहेत की एक सुद्धा एपिसोड मिस करत नाही. अगदी पहिल्या सीझनपासून आत्तापर्यंत ते बिग बॉस बघतात. एक उदाहरण आहे. अशी कितीतरी हजारो कुटुंब नॉन महाराष्ट्रीयन, नॉन मराठी, महाराष्ट्रीयन नाही, नॉन मराठी लोक आहेत की ती लोकं बिग बॉस बघतात. असं मत आहे ना की एक प्रेक्षक बिग बॉसचा प्रेक्षक बघतो, असा उल्लेख रितेश भाऊंनी तिथं करायला पाहिजे. मराठी, महाराष्ट्र हा तर अभिमान, हा तर स्वाभिमान आपला आहेच, पण बिग बॉसचा एक मोठासा प्रेक्षक वर्ग आहे, तो प्रेक्षक बघतो, असं थोडंसं नमूद करायला पाहिजे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे रितेश दादाला असं तिथे जास्त असं घाबरत नाही लोकं, असं दिसतंय का? तर त्यांचा तसा तो स्वभाव नाही. राग खूप आहे चेहऱ्यावरती, खूप राग दाखवतात, अगदी डोळे लाल होतात, पण शब्द जेव्हा ते शब्दफेक करतात ना त्यावेळी ते शब्द खूप बोथट वाटतात आणि समोरच्या व्यक्तीला ते लागत नाही. निकीसारखी मंडळी आहे ना, अगदी लाईटली घेतात. आज भाऊच्या धक्क्यावरती त्या दोघी पण शांत असतात. भाऊचा धक्का संपला, भाऊची पाठ फिरले का हम जैसे थे सुधरेंगे नाही असे. एकदा स्पर्धकांना सांगितलं ना की ते त्यांनी केलंच पाहिजे, पण असं मला सध्या बिग बॉसच्या घरामध्ये दिसत नाही आहे. तेवढासा जो दरारा आहे ना तो दिसत नाही. आणि हे सगळं जे आहे ना हे सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात बोललं जाते, थोडीशी तुलना केली जाते भाऊंची आणि मांजरेकर सरांची. तर ठीक आहे, थोडंफार 19-20 होणारच आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे? रितेश भाऊंचं सूत्रसंचालन कसं आहे आणि मांजरेकर सरांचं सूत्रसंचालन कसं होतं याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. रितेश भाऊ कसं सूत्रसंचालन करताय, कसं झापतायत स्पर्धकांना, हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.